नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. मी आम तुम्हाला या अगोदरही माझ्या व्हिडिओत सांगितलं होतं की माझी पी जीची डिग्री काढायची राहिलेली आहे. हे बघा, माझी पी जीची डिग्री मला स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातून नांदेड इथून काढायची होती आणि ती मी काढली फायनली. माझा जर्नी शेअर करते. सकाळी पाच वाजता उठून मी ही हरतालिकेच्या व्रताची पूजा केलेली, ही पूजा केली, आरती केली आणि मग फायनली आम्ही सगळं आवरून निघालो नांदेडसाठी.
केंद्रावरून जरूर ऐका. ऋतुमानानुसार हवामानात होणारे बदल आणि त्यामुळे होणारे संसर्गजन्य आजार, त्याचे बदलते स्वरूप आणि त्यावरील बदलती आधुनिक उपचार पद्धती याविषयी डॉक्टर रामेश्वर नाईक यांची सुमेधा कुलकर्णी यांनी हे आकाशवाणी.
नांदेडला गे जाताना हा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि मित्रांनो, ज्यांची डिग्री डॉक्युमेंट्स काढायचे राहिले त्यांनी लवकर काढा. या व्हिडिओमध्ये आपण process बघणार आहोत की मला काय चार्जेस लागले विद्यापीठातून डिग्री काढण्यासाठी आणि Convocation form कसा असतो आणि तो अटेस्टेड कसा करायचा.
इस संदेश और गाने से पहले हम बात कर रहे थे महिला समानता दिवस की. आज है महिला समानता दिवस. आज की महिला पायलट है, डॉक्टर है, इंजीनियर है, एयरफोर्स में है, फौज में है, कहाँ कहाँ नहीं है, और साथ ही परिवार की धड़कन भी है.
हे आलं आपलं नांदेड, नांदेड युनिव्हर्सिटी, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड.
जब स्त्री पुरुष.
ओके, ही फायनली युनिव्हर्सिटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. एक बाहेरून शो घेतलेला मी व्हिडिओ घेतलेला युनिव्हर्सिटीचा. हे बघा, हे मित्रांनो आहे, हा आहे Convocation form जो आपल्याला ऑनलाईन प्रिंट काढायची असते आणि फॉर्म पूर्ण फिलअप करायचा, सरांकडून कोणत्याही कॉलेजच्या प्रोफेसरकडून अटेस्टेड करावा लागतो. ते केल्यानंतर आपल्याला विद्यापीठात जावं लागतं डिग्री घेण्यासाठी. Convocation form अटेस्टेड, कॉलेजचा स्टॅम्प सिक्का घेऊन आपल्याला युनिव्हर्सिटीत जायला लागतं. आणि युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर ही आपल्याला चार्जेस लागलेले असतात. एवढे वर्ष झालं मी डिग्री काढायची ठेवलेली, जवळपास दहा वर्ष झालं मी डिग्री काढलेली नव्हती. माझ्यासारखा मूर्खपणा तुम्ही करू नका. मला पाचशे दहा रुपये चार्जेस लागलेले डिग्री लेट नेण्याबद्दल आणि लगेच जर मी डिग्री काढली असते तर मला फक्त एकशे ऐंशी चार्जेस लागले असते. तिथं सिम्पली फॉर्म फिलअप करून द्यायचा. बाय हँड पाहिजे असेल तर बाय हँड किंवा मग पोस्टाने पाहिजे असेल तर आपण पोस्टानेही मागवू शकतो डिग्री. ओके, मला बाय हँड पाहिजे होते आणि त्यांनी मला दिली डिग्री ही बाय हँड. माझा डिग्रीचा फोटो आणि हा माझा फोटो युनिव्हर्सिटीच्या ठिकाणी काढलेला. फायनली आम्ही आलो बॅक परभणी. परभणीला आल्यानंतर आमच्या परभणीकरांना बस स्टँडच नव्हतं. फायनली खूप वर्षाच्या अंतरानं आम्हाला हा बस स्टँड मिळालेला आहे आणि ते छान कंप्लीट झालेलं आहे. खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मिळालेलं हे बसस्थानक आहे. डिग्री काढायची राहिलेली आहे मित्रांनो, त्यांनी काढा, नक्कीच लवकर काढून घ्या. ला आणि माझा व्हिडिओ आवडा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके मित्रांनो, thank you.